jai bhavani आणि हिंदू या दोन शब्दांना प्रचारगीतातून वगळावं अशी सूचना निवडणूक आयोगाने केली. आयोगाची ही सूचना पाहून ठाकरेंनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली आणि निवडणूक आयोगाच्या दुटप्पी भूमिकेवर आक्षेप घेतले. पंतप्रधान मोदी आणि अमित शहांना एक न्याय आणि आम्हाला दुसरा न्याय का अशी विचारणा ठाकरेंनी केलीच, पण कोणत्याही परिस्थितीत आपण हे शब्द मागे घेणार नाही अशी घोषणा देखील केली. त्यानंतर ठाकरे गटाकडून आयोगाला फेरविचार करण्याची याचिका पाठवण्यात आली, पण आयोगाने ही याचिका फेटाळली. अर्थात याचा रिझल्ट म्हणजे jai bhavani आणि हिंदू हे दोन शब्द ठाकरेंना वगळावे तरी लागतील आणि वगळले नाहीत तर मोठ्या कारवाईला सामोरं जावं लागेल. पण आयोगाच्या याच कृतीमुळे ठाकरेंना फ्री हिट मिळाली आहे. आयती सिक्स मारण्याची संधी ठाकरेंना कशी आले समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. jai bhavani आणि हिंदू या दोन शब्दांवरून आयोगाने आक्षेप घेतलाय आणि हे दोन शब्द आपल्या प्रचारगीतात वापरू नये म्हणून आवाहन केले. याच दोन शब्दांचा इतिहास आपण शोधला तर ठाकरे कसे डाव फिरवतील हे समजून घेता येतं. सुरुवात करूयात ती jai bhavani या शब्दापासून. शिवसेनेच्या स्थापनेपूर्वीची गोष्ट. त्या काळात prabodhankar ठाकरेंचं नाव हिंदू धर्माच्या जाज्वल्य अभिमान असणारे व्यक्ती म्हणून घेतलं जात असे. मात्र त्याच सोबत प्रबोधनकारांची ओळख जातीभेद व अनिष्ट चालीरीतीच्या विरोधात आवाज उठवणारे व्यक्ती अशी देखील होती. तर झालेलं असं की दादर येथील सार्वत्रिक गणेशोत्सव मंडळामध्ये ब्राह्मणेतर व्यक्तींना प्रवेश नाकारला जात असे. या कृतीच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी के सी बोले यांनी आंदोलन उभारलं. प्रबोधनकारांनी यामागे आपला मोठा पाठिंबा दिला. गणेशोत्सवाच्या दिवसात दलित तरुणांनी गणेश मूर्तीच्या पूजेचा आग्रह धरला आणि त्यावरून दोन्ही बाजूंनी वातावरण चिघळलं. दलित तरुणांच्या हस्ते गणेश मूर्तीला गुलाब देण्यात आलं, पण हे गुलाब पुजाऱ्याच्या मार्फत मूर्तीजवळ ठेवून वाद मिटवण्याचा वरवरचा प्रयत्न करण्यात आला. या कृतीनंतर दादरचा गणेशोत्सव थांबवण्यात आला. मात्र प्रबोधनकारांना या कृतीची चीड आली. त्यांच्या मते गणेशोत्सवाचं स्वरूप हे पेशवाईच्या काळात फोफावलं, मात्र महाराष्ट्राचा खरा उत्सव हा नवरात्र उत्सव. माय भवानी ही आपली देवता आणि नवरात्र हा शिवरायांच्या काळापासून सुरू असणारा उत्सव. मात्र पेशवाईच्या काळात भवानी मातेचा उत्सव थांबला. प्रबोधनकारांनी पुन्हा सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा करण्याची सुरुवात केली. दादरमध्ये पहिला सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा झाला आणि एका दलित कुटुंबाच्या हस्ते भवानी मातेची यथासांग पूजा करण्यात आली. त्या दिवसापासून प्रबोधनकारांनी जय भवानी जय शिवाजीचा गजर करण्यास सुरुवात केली. शिवरायांच्या काळात असणारी घोषणा पेशवाईत थंडावली होती, जी पुन्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सार्वजनिक नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने पोहोचू लागली. पुढे शिवसेना स्थापन झाली आणि हीच घोषणा शिवसेनेच्या जन्मापासून चिकटली. आता हिंदू हा शब्द शिवसेनेसोबत कसा जोडला गेला ते पाहू. तर यासाठी कारण ठरलं पार्ल्याची पोटनिवडणूक. काँग्रेसकडून हंसराज भुगरा तर जनता पक्षाकडून प्राणलाल वोरा अशी दुरंगी लढत वाटणाऱ्या या लढतीत बाळासाहेबांनी रमेश प्रभूंना शिवसेनेकडून उभा केलं. रमेश प्रभू तेव्हाचे मुंबईचे महापौर होते व त्यांनी मी हिंदू मेयर असल्याचं विधान केलं होतं. या विधानावर अनेक आक्षेप घेण्यात आले.
प्रचारात बाळासाहेबांनी हाच धागा पकडून गर्व से कहो हम हिंदू है अशी घोषणा दिली, तेव्हा जनसंघाचा पाठिंबा जनता पक्षाला होता. अर्थात जनसंघाचे म्हणजे पूर्वाश्रमीच्या भाजपचे लोक हिंदुत्वाच्या विरोधात जनता पक्षाला पाठिंबा देत होते, तर बाळासाहेब हिंदुत्वासाठी लढत होते. ही निवडणूक सेनेनं जिंकली आणि हिंदुत्वाच्या राजकारणाला सुरुवात झाली. बाळासाहेबांच्या या कृतीनंतर भाजपने आपल्या चिंतन शिबिरात शिवसेनेसोबत युती करण्याचा व राम मंदिराच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा ठराव केला. तो पूर्वी राम मंदिराचं आंदोलन विश्व हिंदू परिषदेचं आंदोलन होतं. थोडक्यात हिंदुत्वाची पहिली घोषणा बाळासाहेबांनी दिली. त्याची किंमत म्हणजे बाळासाहेबांचा सात वर्ष मतदानाचा अधिकार काढून घेण्यात आला. आता हे दोन शब्द शिवसेनेसोबत आज जोडले गेलेले नाहीयेत, तर सेना आणि हिंदुत्व, सेना आणि जय भवानी या घोषणा सुरुवातीपासून सेनेसोबत चालत आल्यात. त्यामुळे निवडणूक आयोगाने घेतलेलं ऑब्जेक्शन महत्वाचं ठरतं. आता याच कृतीमुळे ठाकरे पलटवार कसा करू शकतात ते समजून घेऊयात. ठाकरे पहिला पलटवार करू शकतात ते महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह मोठं करून. भाजपचे नेते राम मंदिराचं क्रेडिट घेतात, पण त्याचवेळी शिवसेनेच्या जय भवानी या घोषणेला विरोध केला जातो. ही गोष्ट ठाकरे महाराष्ट्र धर्मासोबत जोडू शकतात. तुळजापूरची भवानी माता ही छत्रपती शिवरायांची कुलदैवता, अर्थात महाराष्ट्राची आराध्य दैवता. त्यामुळे जय भवानी नाकारणं म्हणजे महाराष्ट्र धर्म नाकारणं हे नरेटिव्ह ठाकरे मुंबईच्या मराठी मतदारांपर्यंत यशस्वीपणे पोहोचवू शकतात. अगोदर मशाल चिन्हामुळे ठाकरेंना महाराष्ट्र धर्माचं राजकारण करणं सोपं ठरतंय. राष्ट्रीय पक्ष गुजराती नेत्यांच्या इशाऱ्याने चालत असल्याची टीका होते. अशावेळी मुंबईसाठी महाराष्ट्र आणि गुजरातचा ऐतिहासिक लढा मोठा करण्याची संधी जय भवानी शब्दामुळे ठाकरेंकडे आपसूक चालून येते. ठाकरे दुसरा पलटवार करू शकतात ते शिवसेनेपासून हिंदुत्व दुरावल्याचे जे आरोप होतात ते खोडून काढू शकतात. हिंदुत्वाची व्याख्या करताना आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही अशा कठोर शब्दात ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला होता. आमचं हिंदुत्व हे चूल पेटवणार हिंदुत्व आहे अशी मांडणी करताना उद्धव ठाकरे दलित व मुस्लिम मतांच्या पेरणीतून प्रबोधनकारांचं हिंदुत्व पुढे घेऊन जाताना दिसतात. निवडणूक आयोगाने घेतलेले ऑब्जेक्शन ठाकरे भाजपने घेतलेले ऑब्जेक्शन म्हणून सांगताना दिसून येऊ शकतात. ठाकरे हिंदुत्वापासून दुरावलेत अशी टीका भाजप करताना दिसून येतं. अशावेळी प्रबोधनकारांची वैचारिक लाईन घेऊन हिंदू शब्द भाजप वापरून देत नाही, भाजपचाच हिंदुत्वाला विरोध आहे अशी भूमिका ठाकरे घेताना दिसून येऊ शकतात. ठाकरेंच्या या भूमिकेमुळे एकतर दलित मुस्लिम न दुरावता हिंदुत्व जवळ करण्याची खेळी ठाकरेंना खेळता येते. त्यासाठी ठाकरेंना प्रबोधनकारांच्या वाटेने जावं लागतं व निवडणूक आयोगाचं जय भवानी व हिंदू शब्दावर असणारं ऑब्जेक्शन ठाकरेंचा तो मार्ग सोपा करतंय. ठाकरे तिसरा पलटवार करू शकतायत निवडणूक आयोगाच्या भूमिकेमुळे सहानुभूती मिळवण्याची खेळी. शिवसेनेत फूट होऊन दोन वर्ष होत आलेली आहेत, मात्र आज देखील पक्षफुटीचं नरेटिव्ह ताजं ठेवण्यात ठाकरे गटाला यश येताना दिसून येते. त्याची संधी भाजपने देखील ठाकरेंना दिली असं म्हणता येतं, कारण अपात्रतेचा निकाल लगेचच न लावता तो ताणला गेला. निवडणुकांच्या तोंडावर पाच सहा महिने अगोदर हा निकाल लागल्याने लोकांना सेनेची फूट पुन्हा रिकॉल झाली. अशातच राष्ट्रवादी देखील फुटली होती, त्यामुळे पक्षफुटीचं नरेटिव्ह थांबत नव्हतं. निवडणूक आयोगाला हाताशी धरून ठाकरेंची सेना हिसकावून घेण्यात आली हे मत मराठी मतदारांना ठाकरेंच्या बाजूने शिफ्ट होण्यासाठी पूरक ठरू शकते.
त्याचवेळी पुन्हा निवडणुकांच्या ऐन धामधुमीत ठाकरेंच्या गाण्यावर ऑब्जेक्शन घेऊन ठाकरेंना थांबवण्याच्या आयोगाच्या मार्फत प्रयत्न भाजप खेळत असल्याचं मत तयार होताना दिसून येतं. उद्धव ठाकरे या आक्षेपाचा संधी म्हणून फायदा घेऊ शकतात. सत्तेचा वापर करून ठाकरेंना अडवण्यात येत असल्याचं मत तयार करण्याची ही संधी ठाकरेंना मिळते, ज्याचा ते प्रभावी वापर करू शकतात. थोडक्यात ठाकरेंच्या प्रचारगीतावर ऑब्जेक्शन घेतल्याने ठाकरेंना फ्री हिटची आयती संधी मिळाल्याचं बोललं जातंय ते यामुळेच. तुम्हाला काय वाटतं, आयोगाची भूमिका ठाकरेंच्या पथ्यावरच पडणारी आहे का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.